नमस्कार. तर आमच्या गावामध्ये चालू आहे अखंड हरिनाम सप्ताह, त्यासाठी मी बसलेली आहे पारायणासाठी. तर मला जमलं नाही तर अध्यायांसाठी बसण्यासाठी, मला वेळ नव्हता, आमच्या घरी जरा कार्यक्रम होता म्हणून. तर मी 18व्या अध्यायासाठी बसले होते. तर 18व्या अध्यायाचं आम्ही कथन पठण केलं. तर 18व्या अध्यायामध्ये सार्थ ज्ञानेश्वरीचा अर्थ सांगितलेला आहे, म्हणून मी 18व्या अध्यायासाठी बसले होते. तर छान प्रकारे असा 18वा अध्याय आम्ही अर्धा वाचलेला आहे, अर्धा उद्या वाचणार आहोत. आणि त्यानंतर आम्हाला महाराजांनी भरपूर असं मार्गदर्शन देखील केलं. त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही सगळी ज्ञानेश्वरी जरी नाही वाचली, तुम्हाला नाहीच जमलं तर तुम्ही 18वा अध्याय कमीत कमी तेवढा तरी वाचावा. त्यात ज्ञानेश्वरीचं भरपूर असं सार्थ ज्ञान सांगितलेलं आहे. आणि त्यानंतर महाराजांनी आम्हाला बरंचसं असं मार्गदर्शन देखील केलं की ग्रंथामध्ये काय आहे, 18व्या अध्यायामध्ये सार्थ ज्ञानेश्वरीचा काय अर्थ दडलेला आहे, ते सगळं महाराजांनी आम्हाला छान प्रकारे असं समजून सांगितलं. चला भेटूयात आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. चला बाय, काळजी घ्या. Okay, take care.